हसणं होईल सोपं, जीवन होईल खास. पलूस आणि परिसरातील नागरिकांच्या आता दाताच्या उपचारासाठी सांगली, कोल्हापूर, पुणे, मुंबईची धावपळ थांबणार. पलूस शहरातील एकमेव अत्याधुनिक दातांचा दवाखाना, जिथे सिंगल व्हिजिट रूट कॅनल ट्रीटमेंटसह दातांच्या सर्व समस्यावर खात्रीशीर उपचार. डॉक्टर प्रणव सचिन सुतार यांचे Smile Studio Multi Speciality Dental Clinic, Bhosale Plaza, New S T stand समोर, पलूस. अपॉइंटमेंटसाठी संपर्क बहात्तर बहात्तर ब्याऐंशी बहात्तर सत्तावीस आणि सत्याऐंशी त्र्याण्णव पंच्याहत्तर सोळा पंचवीस. पलूस येथे लक्ष्मणराव किर्लोस्कर प्रशालेच्या स्नेह मेळाव्यात माजी विद्यार्थ्यांच्या आठवणींना मिळणार उजाळा. लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्यामंदिर अँड ज्युनियर कॉलेज, पलूस येथील माजी विद्यार्थ्यांचा भव्य स्नेह मेळावा सोमवार दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्यात आला आहे. प्रशालेच्या प्रांगणात सकाळी साडेसात ते दुपारी तीन वाजेपर्यंत हा स्नेह मेळावा पार पडणार असून मुख्याध्यापक अनिल सावंत यांनी सर्व माजी विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन केलं आहे. प्रशालेच्या शासन निर्णयानुसार आयोजित करण्यात आलेल्या या स्नेह मेळाव्यात माजी विद्यार्थ्यांना त्यांच्या शालेय जीवनातील जुन्या आणि अविस्मरणीय आठवणींना उजाळा देण्याची तसेच त्यांच्या मित्र-मैत्रिणींना भेटण्याची आणि मैत्रीचे नाते पुन्हा उजळण्याची सुवर्णसंधी मिळणार आहे. या कार्यक्रमासाठी पूर्वतयारी म्हणून प्रशालेने माजी विद्यार्थी नोंदणी महाअभियान सुरू केलं आहे. स्नेहमेळाव्यास उपस्थित राहू इच्छिणाऱ्या सर्व माजी विद्यार्थ्यांनी त्यांना पुरवण्यात आलेली लिंक भरून या महाअभियानात सहभागी व्हावे, अशी नम्र विनंती मुख्याध्यापक अनिल सावंत यांनी शेवटी केली आहे. तरी सर्व माजी विद्यार्थ्यांनी बहुसंख्येने उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी, असे आवाहन प्रशालेच्या वतीनं करण्यात आलं आहे.
आपल्या प्रशालेमध्ये आम्ही माजी विद्यार्थी स्नेह मेळावा आयोजित करत आहोत. एकोणीसशे छप्पनपासून दोन हजार पंचवीसपर्यंत जे विद्यार्थी या शाळेमधून दहावी, बारावी आणि मधून सोडून गेले आणि आत्ता उच्च पदावरती किंवा मोठ्या पदावरती काम करत आहेत, त्यांच्या दैनंदिन जीवनामध्ये अत्यंत सुखी समाधानी आहेत, अशा विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा शाळेत येण्याचा आणि शाळेतल्या जुन्या आठवणींना उजाळा देण्यासाठी आम्ही त्यांना निमंत्रित केलेलं आहे. जवळजवळ दोन हजार विद्यार्थ्यांचं येण्याचं निश्चित झालेलं आहे आणि सात हजार विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे की आम्ही या मेळाव्यास येऊ इच्छितो आहे, पण आमच्या नोकरीच्या निमित्तानं किंवा बाहेर असल्यामुळं आम्ही या कार्यक्रमाला शुभेच्छा देतो आहे. त्यांचे शुभ संदेश आम्हाला मिळालेले आहेत. तर सोमवारी हा कार्यक्रम बावीस डिसेंबरला आपण आयोजित करतो आहे. सकाळी सात वाजता सात ते साडेनऊपर्यंत लोकांची नो नोंदणी, विद्यार्थी येणाऱ्या विद्यार्थ्यांची नोंदणी होईल. आल्यानंतर विद्यार्थ्यांना चहा नाश्ता दिला जाईल आणि विद्यार्थी व्यासपीठाच्या समोर असलेल्या त्यांना बैठक व्यवस्थेमध्ये बसतील. त्यानंतर व्यासपीठावर मुख्य कार्यक्रमाची सुरुवात होईल. मुख्य पा पाहुणे म्हणजेच आमच्याच या शाळेचे माजी विद्यार्थी सर्जेराव खरात हे या माजी विद्यार्थ्यांना उद्बोधनपर मार्गदर्शन करणार आहेत, विनोदात्मक कथा सांगणार आहेत आणि निखळ विनोद करून लोकांचं मनोरंजन करण्याचं किंवा विद्यार्थ्यांचं मनोरंजन करण्याचं काम ते करणार आहेत की जेणेकरून हे विद्यार्थी जुन्या आठवणींना उजाळा देतील अशी यामधली भावना आहे. त्याबरोबर आमची संगीत कला दालनाच्या मार्फत संगीताचा महोत्सव सुरू असणार आहे सायमल्टेनियसली. साधारणपणे पहाटेची गीतं, वेगवेगळी गाणी ह्याचा कार्यक्रम या विद्यार्थ्यांना घेता येईल. त्याचबरोबर साधारणपणे साडेदहाच्या दरम्यान आमच्याकडं जे गॅदरिंगला कार्यक्रम होतात, फनी गेम्स असतील किंवा विविध स्पर्धा असतील, त्याचाही लाभ या माजी विद्यार्थ्यांनी घ्यावा की जेणेकरून त्यांनाही आठवावं की आपण लहानपणी या पद्धतीचे खेळ खेळलो होतो किंवा अशा पद्धतीनं आपण या क्रीडांगणावरती बागडलो होतो. ही आठवण त्यांची ताजी व्हावी हा उद्देश या फनी गेम्सच्या कार्यक्रमामधून आम्ही तिथं निर्माण करणार. याबरोबर काही मान्यवर आपल्या या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत, परिसरातले काही नेते मंडळी या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. ते येतील, शुभ संदेश देतील आपल्या विद्यार्थ्यांना आणि थांबतील. त्याचबरोबर हा कार्यक्रम संपल्यानंतर लगेच म्हणजे त्याच म्हणजे सायमल्टेनियसली काही कार्यक्रम त्याबरोबर चालू असतील. फनी गेम्सवाल्याबरोबर काही गाण्याचा कार्यक्रम चालू असेल, गाण्याच्या कार्यक्रमाबरोबर काही खेळांचा कार्यक्रम चालू असेल आणि विद्यार्थी मनोगत व्यक्त करतील काही विद्यार्थी की हा कार्यक्रम कसे वाटले काय.